ही आपल्यासाठी शिवव्याख्यान प्रवक्ता जे आपल्याला आपल्यासमोर काही दोन शब्द बोलून मार्गदर्शन करणार आहेत, की त्यांना विनंती की त्यांनी पुढे यायचं आहे आणि त्यांच्यासाठी सर्वांना टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. कारण इथे उभं राहून बोलायला थोडं लाजच वाटतं, ते स्वतःहून येऊन तुमच्यासाठी काय ते बोलणार आहे. तर सर्वांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी काळजीपूर्वक ऐकायचं आहे. धन्यवाद.
खरंच आपल्या देशात, आपल्या गावात आणि आपल्या घरातही स्त्रीला मान दिला जातो का? कोणत्याही महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेत तिचा विचार घेतला जातो का? ती सुरक्षित आहे का? या संपूर्ण प्रश्नांचं उत्तर माझ्या मते एकच आहे, ते म्हणजे नाही. या दोन नोटी जगात जर जगायचं असेल तर झाशीच्या राणीसारखं जगायचं आणि मरायचं जरी असेल तर झाशीच्या राणीसारखंच मरायचं. धन्यवाद.
आज आपण इथे जागतिक महिला दिन म्हणजे आठ मार्च जागतिक महिला दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आता तुम्ही म्हणाल जागतिक महिला दिन म्हणजे नक्की काय, कारण आपला तर रोजचाच दिवस असतो. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत महिला दिनच साजरा करत असतो. महिलेशिवाय घरामध्ये पान सुद्धा हलत नाही. पण हा आठ मार्चच का? तर इसवी सन एकोणीसशे आठ साली न्यूयॉर्क या देशामध्ये पंधरा हजार कामगार महिलांनी आपल्या हक्कासाठी सर्वप्रथम आंदोलन केले होते. कशासाठी? तर योग्य पगार, चांगलं काम, त्याचप्रमाणे वेळ, कामाची नियमित वेळ असावी आणि मतदानाचा हक्क असावा, यासाठी त्यांनी प्रथम आंदोलन केले आणि त्या यशस्वीही झाल्या. पण एकोणीसशे आठ साली आपल्याकडे ती परिस्थिती नव्हती. महिला आणि शिक्षण याचा काहीही मेळ नव्हता. पण डॉ महात्मा ज्योतिबा फुले त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे ओळखले, जर एक महिला शिक्षित झाली तर ती शिक्षित समाज घडवू शकते आणि हे त्यांना समजल्यामुळे त्यांनी शिक्षणाची सुरुवात आपल्या घरापासून सुरू केली आणि त्यांना साथ दिली सावित्रीबाई फुले आणि रमाई यांनी. एवढे बोलून मी माझे बोलणे इथे थांबवते, निरोप घेते. त्याचप्रमाणे मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल बोधिसत्व फाउंडेशन आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे खूप खूप आभार. जय भीम, नमो बुद्धाय.
आपण या कार्यक्रमासाठी त्यांना ऐकण्यासाठी आला ती कुमारी वैदही जाधव. तर मनीषा मॅडम यांची विनंती आहे की त्यांनी सॉरी वैदही मोरे, माफ करा, माझ्याकडून चुकी झाली. तर त्यांची विनंती आहे की ती प्रमुख वक्ता आहे, त्यांचा पहिले सत्कार करून घ्या. तर आम्ही त्यांच्या विनंतीला मान करतो. तर सर्वप्रथम आम्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित वक्ते वैदही मोरे यांचा सत्कार करत आहोत. त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. उपस्थित सर्व महिलांना विनंती आहे की त्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. बोधिसत्व फाउंडेशनच्या वतीने या कार्यक्रमात आपण उपस्थित राहून आपल्या विभागातील महिलांना ज्या पद्धतीने तुम्ही संबोधित केलं त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. कुमारी वैदही मोरे. जोरदार टाळ्यामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. आपले प्रमुख पाहुणे सौ निशा संतोष जाधव, खूप खूप धन्यवाद. दिनांक दोन मार्च रोजी आपण खूप सारे मनोरंजनात्मक खेळ या ठिकाणी ठेवले होते. त्या खेळामध्ये खूप साऱ्या महिलांनी सहभाग दाखवला, त्यांना मजाही आली. पण हा एक खेळ असल्यामुळे आपण सर्वांना विजेता करू शकलो नाही. याच्यामध्ये जे विजेते आहेत त्यांचे खूप खूप आभार मानतो. तुम्ही या खेळामध्ये खेळात आणि तुम्ही ह्याच्यामध्ये यशस्वी ठरला. तसेच पुढील तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अशा पद्धतीने यशस्वी वाटचाल कराल ही अपेक्षा करतो. आता आपण या खेळामध्ये जे विजेते आहेत त्यांच्यासाठी पारितोषिक देऊया. तर पहिला जो खेळ आपण ठेवला होता तो म्हणजे पेन्सिलने पिरॅमिड बनवणे. आपण पेन्सिलने पिरॅमिड बनवणे हा एक खेळ ठेवला होता, ज्याच्यामध्ये जवळपास एक कप, त्या कपने त्यांना पिरॅमिड बनवायचं होतं आणि खूप लोकांनी त्यामध्ये सहभाग दाखवला होता. पण त्या खेळामध्ये जे विजेते आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे आणि आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. ते विजेते आहेत सौ मनीषा बसलिंगोळ. सौ मनीषा बसलिंगोळ हे पिरॅ पेन्सिलने पिरॅमिड बनवणे या खेळामध्ये विजेते आहेत. ते तर या ठिकाणी बसलिंगोळ यांनी जवळपास पंधरा कप त्या एक मिनिटामध्ये पंधरा कपच्या साह्याने मोठा पिरॅमिड बनवून दाखवलेला आहे आणि त्यांनी प्रथम पारितोषिक या खेळामध्ये पटकवलेलं आहे. तर फाउंडेशनच्या वतीने सदस्य सभासदांना विनंती करतो की मनीषा बसलिंगोळ यांना पारितोषिक देण्यात यावे. इकडे इकडे पुढे पारितोषिक पटकावलेले आहे. त्यांचा जोरदार टाळ्यांच्या स्वागत करायचं आहे.
खेळ अशा पद्धतीने होता की फुग्गा फुगून ग्लास उचलणे. तर त्या खेळामध्ये खूप सारी मोठी कॉम्पिटिशन होती, खूप साऱ्या लोकांनी सहभाग नोंदवला होता. पण त्याच्यामध्ये त्यांनी प्रथम पारितोषिक पटकावलेली आहे ती आहे सो प्रतीक्षा कांबळे. सो प्रतीक्षा कांबळे यांनी फुगा फुगून ग्लास उचलणे याच्यामध्ये पारितोषिक पटकावलेले आहे की त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. प्रतीक्षा कांबळे. फुग्गा फुगून ग्लास उचलणे या स्पर्धेमध्ये पारितोषिक पटकावलेले आहे प्रतीक्षा कांबळे. जोरदार टाळ्या हो त्यांच्यासाठी. वा, क्या बात आहे. खरंच बसलिंगोळ नंदी बसलिंगोळ यांनी मेणबत्ती पेटवणे या खेळामध्ये पारितोषिक पटकावलेलं आहे की त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन पारितोषिक स्वीकारायचं आहे. नंदिनी बसलिंगोळ. त्याच्यामध्ये दोन प्राइज आहेत.
हा, ती मनीषा नाहीये, मनीषाला घेऊ नको.
अक्षता कांबळे ना,
मनीषा ही आहे, पोरगी आहे, त्यांची पोरगी आहे, तिला बोलूयात.
मनीषा कांबळे आणि अक्षता अक्षता कांबळे यांनी संगीत खुर्ची या खेळामध्ये पारितोषिक पटकावलेलं आहे.
भूमिका, भूमिका. हा,
त्यांनी पुढे येऊन आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. त्यांना पारितोषिक देण्यासाठी मी आपल्या बोधिसत्व फाउंडेशन मधील होम मिनिस्टरचं गाणं लावू द्या. खूप छान. वेळेला चेंडू फेकणे या खेळामध्ये आपण दोन विजेते काढलेले आहेत. ते दोन विजेतेची नावं खालीलप्रमाणे मनीषा कांबळे आणि पुन्हा एकदा अक्षता कांबळे यांनी चेंडू फेकणे या खेळामध्ये सुद्धा पारितोषिक पटकावलेलं आहे. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
विद्या, विद्या, विद्या,
मनीषा कांबळे उपस्थित आहे, त्यासाठी त्यांचा पारितोषिक घेण्यासाठी विद्या कांबळे यांनी पुढे यायचं आहे.
विद्या माने.
सॉरी, माफ करा, विद्या माने. विद्या माने हे कुठेही असतील त्यांनी पारितोषिक देत आहे. त्याच्यामध्ये लिहा बोलतो तुम्हाला नाव मला कसं माहिती. खूप छान, खूप छान. चेंडू फेकणे या स्पर्धेमधील दुसरे विजेते आहेत मनीषा कांबळे. मनीषा कांबळे या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे त्यांच्या वतीने त्यांची मुलगी हे पारितोषिक स्वीकारत आहे, तर त्यांना पारितोषिक देण्यात आले. खूप छान.
सर्व गृहोपयोगी वस्ती बोधिसत्व फाउंडेशनच्या वतीने विजेत्यांना देण्यात आलेले आहे. असंच तुम्ही प्रत्येक वर्षी आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा आम्ही नवीन नवीन पारितोषिक देणार. आता त्याच्यानंतर आपण आता कार्यक्रमाची सांगता करणार आहोत, पण त्या अगोदर जो कुठलाही घरामध्ये प्रोग्राम असेल तर महिला रक्तदाते त्यांचा आपण आता विशेष सन्मान घेत आहोत. तर सर्वप्रथम श्रीमती महादेवी मिलिंद पुजारी यांनी आपल्या रक्तदान शिबिरामध्ये यशस्वीरित्या रक्त दिलेलं आहे, ज्या रक्ताचा पुढे उपयोग अनेक जीव वाचवण्यासाठी आपण करणार आहोत. त्यासाठी आपण त्यांचा खास करून सत्कार करत आहोत. श्रीमती महादेवी मिलिंद पुजारी यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे आणि त्यांनी आपला सत्कार स्वीकारायचा. सौ संगीता गुरु हे करत आहेत. श्रीमती शीला कांबळे हे करत आहेत. श्रीमती अंजली अजित शिवशरण रक्तदाते यांचा सत्कार शकुंतला कांबळे यांच्या वतीने होत आहे. जोरदार टाळ्या होऊया. आता का केक कटिंग ना वैदेहीला ह्या कार्यक्रमामध्ये बोलवलं आणि ज्या पद्धतीने तिने हे व्याख्यान दिलेलं आहे, खरोखरच जेवढी तिची प्रशंसा करेल तेवढी कमी. खूप छान पद्धतीने एक जिवंत उदाहरण तिने आपल्या व्याख्यानातून आपल्या समोर मांडलेलं आहे.
चांगल्यापैकी यशस्वी केला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आणि
हॅपी वुमन्स डे. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच पद्धतीने महिला सक्षमीकरण सक्षमीकरण करून आपल्या आयुष्यामध्ये यश केलेलं आहे. आज तुम्हाला ह्या महिला दिनानिमित्त खूप खूप आनंद झाला असेल असं मला तुमच्या चेहऱ्यावर दिसत आहे.
की है नारी हम, हिंद की है शान हम, हिंद के निशान को बुलंद हम किए चले, प्रबल जान मान हो।
आंधियाँ करारी हो, प्रबल.
मी लक्ष्मी पुजारी इथे उपस्थित त्या सर्व महिलांकडून बोधिसत्व फाउंडेशन यांचे खूप खूप आभार मानते, ज्याने हा कार्यक्रम योजला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने तो कार्यरतही करत आहे.
हे या कवितेमार्फत आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.